गुटखा वाहतूक प्रकरणी आरोग्यदूत तुषार जगताप यांच्यावरील गुन्हा रद्द करून त्या खटल्यातून न्यायाधीश राठी यांनी त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. या निकालानं या प्रकरणामागचे षडयंत्र किंग एकनाथ खडसे यांना चांगलीच चपकार बसल्याची प्रतिक्रिया व्यक्त करून हा सत्याचा विजय असल्याचं तुषार जगताप यांनी या निकालाबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले. या प्रकरणी इगतपुरी पोलीस ठाण्यात अकरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला महाराष्ट्रात बंदी असलेल्या तंबाखूजन्य अंमली पदार्थ गुटखा वाहतुकीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर तब्बल दोन वर्षानंतर सहा मे दोन हजार चोवीसला जगताप यांना अटक करून पोलिसांनी त्यांना न्यायालयात हजर केलं असता पोलिसांकडून जगताप यांच्या रिमांडसाठीचा युक्तिवाद उडवाउडवीचा संशयास्पद असल्याचं निदर्शनास आलं. तसेच जगताप यांना दोन वर्षाच्या कालावधी कालावधीनंतर अटक का केली याबाबत ठोस कारण पोलिसांना देता आलं नाही. तसेच या गुन्ह्यात जगताप यांचा सहभाग असल्याचा कुठलाही सबळ पुरावा पोलिसांना सादर करता न आल्यानं कोणत्याही प्रकारचा रिमांड न देता जगताप यांना अटक झाली. त्याच दिवशी न्यायालयानं त्यांना जामिनावर मुक्त केलं होतं. कुठलीही पूर्वकल्पना न देता गुटखा प्रकरणातील गुन्ह्यात मला नाहक गोवण्यात आलं होतं. या गुन्ह्यातील पोलिसांची कारवाई पूर्णतः बेकायदेशीर असल्याचं मुदत संपून सुद्धा दोषारोपपत्र कोर्टात दाखल करत नव्हते असं तुषार जगताप यांचं म्हणणं होतं. त्या संदर्भात वारंवार पोलिसांशी पत्रव्यवहार करण्यात आला. माझ्यावर दाखल झालेला गुन्हा खोटा असून त्यातून माझं नाव वगळावं अथवा माझ्यावरील दाखल गुन्ह्यातील पुरावे कागदपत्रे न्यायालयात सादर करावीत अशी विनंती ते सातत्यानं करत होते. तरीसुद्धा पोलिसांकडून वेळकाढूपणाची भूमिका कायम राहिल्यानं या संदर्भात दाद मागण्यासाठी जगताप यांनी न्यायालयात अर्ज केला. त्यानंतर पोलिसांनी आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं. अकरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला ज्या वाहनात गुटखा मिळून आला किंवा सदरचा मुद्देमाल जगताप यांचा होता असा कोणताही आरोप नाही. तसेच फिर्यादीत जगताप यांचं नाव देखील नाही. फिर्याद दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला दाखल असून सदर गुन्ह्यात दोन वर्षानंतर म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये खोटेपणानं गोवण्यात आलेले सदर दोषारोप पत्रात त्यांच्या विरोधात कुठलाही पुरावा नाही. न्यायदेवतेनं सर्व बाबींचा विचार करून सदर खटल्यातील संपूर्ण कागदपत्रे तपासून जगताप यांच्याविरुद्ध करण्यात आलेला सहा मे दोन हजार चोवीसचा गुन्हा रद्दबादल ठरवून न्यायाधीश राठी यांच्या न्यायालयानं या खटल्यातून निर्दोष मुक्त करण्याचे आदेश दिलेत असंही जगताप यांनी सांगितलंय. या खटल्यात जगताप यांच्यातर्फे प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट राहुल कासलीवाल यांनी काम बघितलं. नामदार गिरीश महाजन आणि भाजपला बदनाम करण्यासाठी सतत संधी शोधणारे एकनाथ खडसे यांनी आमचा बळी देण्याची एक संधी घेऊन पाहिली. प्रसारमाध्यमांना वारंवार खोटी माहिती देऊन पोलिसांना फोनवरून धमकीच्या सुरात दबाव टाकून आमच्या विरुद्ध तो गुटख्याचा कथित गुन्हा नोंदविण्यास भाग पाडले अशी प्रतिक्रिया तुषार जगताप यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.